Hello everyone, welcome back to our new vlog. आणि ही पहा, पाहुणे मंडळी बसलेले आहेत. जरा आवाज कमी कर की.
भाकरी करताय, आवाज येणारच की.
आमच्या घरात पाहुणे आलेले आहेत मुंबईवरून, म्हणजे आजोबा. अँड हे तुम्ही ओळखा कोण असेल.
हे तुम्हाला ओळखा.
फर्स्ट टाइम तुम्ही पाहिला असेल आमची.
बघितलंय की बघितलं दिवाळीच्या दिवाळीच्या ब्लॉगमध्ये आहे की तो. तू पहिल्यांदा बघितलीस काय?
होय, मी पहिल्यांदा.
आज माझे बंधुराज चाललेत पुन्हा मुंबईला. काल आला होता, एक दिवसाची सुट्टी संपली आणि आता जाणार
परत मुंबईला. बाबा पण जाणार आहेत ना?
बाबा. कसं वाटतंय?
बाबा मुंबईला जाणार? आमच्या बाबांचा फोन बघा, फोन दाखवा बाबा.
New phone.
मागचं दाखवा, मागचं मागचं बघा. बाबांकडे आमचा फोन आहे, आमच्याकडेच फोन नाही.
पहिल्यांदा पप्पाने फोन घेतलाय. त्या फोनवरती आहे भक्तीचा डोळा हे ना,
हाय, माझा डोळा आहे.
डोळा आहे.
भाकरी.
भाकरी करायला चालले. भाकरी तुम्ही म्हणाल पाहुणे आले आणि भाकरी करायला, कारण की आमची भाकरीवाली मेंबर आहेत ना, तर त्याच्यामुळे भाकरी चाललेत. गाडी आहे नऊची, वाजलेत साडेसात, साडेसात सव्वा सात,
अजून वेळ आहे.
अजून वेळ आहे. फुगडी.
हा.